नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही रेसिपी नेहमीप्रमाणेच साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे पहा, आपल्याला दुधी घेताना कोवळी आणि ताजी अशी दुधी घ्यायची आहे. दुधीला बारीक असा आपण सगळ्यात आधी कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला बारीक करता येईल तेवढं या दुधीला आपण बारीक करून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार. आणि मंडळी, रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करूयात. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे कमी जास्तसुद्धा करू शकतात की आपल्याला तिखट किती हवं आहे त्या पद्धतीने. आता यानंतर इथे लसण घातलेलं आहे. लसण, मिरच्या आणि शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याला आपण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. जास्त पण आपल्याला असं बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडामोठाच ठेवायचं आहे. भाजी खूप छान लागते याची. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये लगेच बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतत आला की त्यामध्ये लगेच थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालायचे आहे. कढीपत्त्यामुळे काय होतं की भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्की घाला आणि जर नाही घातला तर तरीसुद्धा चालेल जर आवडत नसेल तर. तर आता कमी गॅसवरती आपल्याला कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जर आपण जास्त फ्लेम ठेवली गॅसची तर कांदा पटकन लाल होतो आणि तो करपला जातो आणि भाजीला चव चांगली येत नाही. त्यामुळे कमी गॅसवरतीच कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आणि थोडीशी यामध्ये मी हळद घातलेली आहे. आता हळद घातल्यानंतर पण आपण याला एक 2 ते 3 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता कांदा छान असा परतला गेला की त्यामध्ये बारीक कट केलेला एक टोमॅटो घालायचा आहे.
आता टोमॅटो घातल्यानंतर पण आपण याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान असं परतलं की भाजी खूप छान लागते, त्यामुळे कमी गॅसवरतीच टोमॅटोला पण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो जर आपल्याला लवकर परतवायचा असेल तर यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, त्यामुळे काय होतं टोमॅटो लवकर परतला जातो. आता हे छान सगळं मिश्रण परतलं की यामध्ये आपल्याला दुधी घालून घ्यायची आहे. दुधीतलं चांगलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण दुधी यामध्ये घालून कमी गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. एकसारखं छान असं या दुधीला आपल्याला परतवत राहायचं आहे, कारण आपण याला आधी शिजवून वगैरे काहीच घेतली नव्हती. बऱ्याचदा काही लोक याला आधी शिजवून पण घेतात आणि नंतर यामध्ये परतवून घेतात. तर आता आपल्याला याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. छान अशी वाफ काढायची आहे. तर काय होतं, दुधी जर जास्त कडक असेल किंवा निबर असेल तर तिला वेळ लागतो आणि ताजी असेल, कोवळी असेल तर ती लवकर दुधी शिजल्या जाते. तर आपली दुधी एकदम कोवळी आहे आणि ताजी आहे, त्यामुळे हिला वेळ नाही लागणार, पटकन शिजल्या जाते. तर तुम्ही या वेळेला यामध्ये थोडीशी डाळसुद्धा भिजलेली घालू शकतात. चण्याची डाळ किंवा मग मुगाची डाळ यामध्ये घातली तर तरीसुद्धा चालते. तर आपण इथे पाणी वगैरे काहीच घातलेलं नाहीये, यामध्येच आपण या दुधीच्या पाण्यामध्येच ही भाजी शिजत आहे. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण दुधीला पाणी सुटतं त्यामुळे घालण्याची काहीच गरज नाही आहे. अशीच ही दुधी खूप छान लागते. तर आता इथे मी आता आपण वाटून घेतलेलं सगळं मिरचीचं आणि शेंगदाण्याचं वाटण या स्टेजला आपण इथे घालणार आहोत. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली दुधी भोपळ्याची भाजी. तर ही भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा मग पराठ्यासोबत खाऊ शकतो. थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि सकाळच्या वेळेला घाईमध्ये अगदी पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये झटपट अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मग मुलांच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी खूप लवकर होते. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा.
तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. म्हणजे मलासुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे ते आणि मी तुमचा धन्यवाद करू शकेन. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.